हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण श्री भगवती देवी मंदिर धामापूर मालवण येथे आलो आहोत. कोकणातील धामापूर हे अजूनही एक अत्यंत निसर्गसंपन्न गाव आहे. या गावचे वैशिष्ट्य म्हणजे तेथील सुप्रसिद्ध धामापूरचा तलाव आहे. सुरुवातीला काही पायऱ्या चढून गेले का श्री भगवती देवीचे दर्शन घडते. सुमारे 475 वर्षाहून अधिक काळाचा इतिहास असलेल्या श्री भगवती देवी देवालयामुळे धामापूर हे गाव इतिहासात नोंदले गेले आहे. हे मंदिर पुरातन असून तेथील कोरीव कलाकुसर केलेले आहे. हेमाडपंथी शैलीमध्ये मंदिराचे बांधकाम झाले असल्याची नोंद सापडते. तेथील मंदिरामध्ये देवी भगवतीची पाषाणात कोरलेली सुमारे 4 फूट उंचीची सुबक मूर्ती आहे. देवीच्या एका हातात शंकराचे आयुधे व दुसऱ्या हातात शक्तीचे आयुधे आहेत. यामुळे मूर्तीमध्ये शिव आणि शक्तीचा सुंदर मिलाप पाहावयास मिळतो. मंदिर हे कौलारू असले तरी मूळ गाभारा मात्र दगडी आहे. मंदिराला लागूनच सुरेख असा तलाव आहे. तसेच पाण्यात उतरण्यासाठी पायऱ्यांची सोय केलेली आहे. तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे कितीही पाऊस पडला तरी या तलावामध्ये पाणी वाहत नाही व कितीही दुष्काळ पडला तरी तेथील पाणी आटत नाही. त्यामुळे आपण कधी कोकण दर्शनासाठी आलात तर या सुंदर ठिकाणी अवश्य भेट द्यायला विसरू नका.